तो भरली जातील. या व्यतिरिक्त न्यायालयामध्ये आणि इतर ठिकाणी ज्या रिक्त पदांच्या जागा आहेत त्या सर्वाच्याबद्दलचं एक कॅलेंडर काँग्रेसने जाहीर केलं आहे की त्या कॅलेंडरप्रमाणे कालबद्ध कार्यक्रम असेल, जो एक वर्षामध्ये या 30 लाख रिक्त जागा भरणं, न्यायालयांमधल्या रिक्त जागा 3 वर्षांमध्ये भरणं, कारण त्यात मोठी प्रोसिजर असते. न्यायालयांमधल्या रिक्त प्रोसिजर याच्यामध्ये व्हिजिलन्स कमिटीचं रिपोर्ट वगैरे लागत असतो, तर त्या सगळ्या गोष्टी होतील. तर रोजगार कसा निर्माण करणार? आता अगदी साधी गोष्ट मी सांगतो की नरेंद्र मोदींचं सरकार असं सांगतं की 80 कोटी लोकांना ते मोफत धान्य देतात.
हं, हं.
तर 80 कोटी लोक म्हणजे साधारण एका कुटुंबात 5 धरले तर 16 कोटी कुटुंब आहेत. त्या 16 कोटी कुटुंबांना 1-1 लाख रुपये मिळेल वर्षाला. म्हणजे या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये 16 लाख कोटी रुपये आणले जातील. ते 16 लाख कोटी रुपये त्या त्या गरिबांच्या हातामध्ये ते पैसे आल्यानंतर ते खर्च करणार आहेत ना त्यांच्या जीवनावश्यक गोष्टींसाठी, वस्तूंसाठी. तो पैसा पुन्हा बाजारात येणार आहे, त्यातून ही अर्थव्यवस्था पुन्हा वाढीस लागेल, पुन्हा एक मोठी, rather that will be a giant leap, giant leap.
झेप घेईल. हो. हं. yes.
तर ही इम्पटस ज्याला आपण म्हणतो तो या इकॉनॉमीला देण्याचा हा प्रयत्न आहे आणि त्याचा थेट रिझल्ट आपल्याला वर्षाच्या आतमध्ये दिसायला सुरुवात होईल. तर याबद्दल एक ठोस कार्यक्रम काँग्रेसचा आहे, त्या न्यायपत्रामध्ये दिलेला आहे आणि तो प्रचाराचा आमच्यासाठीचा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता या न्यायपत्राला लोकांनी स्वीकारायला सुरुवात केली आणि अशा पद्धतीची कुठलीही ठोस रचना किंवा विजन देशासाठी भारतीय जनता पक्षाकडे नाही, या वैफल्यापोटी नरेंद्र मोदी, अमित शहा या लोकांनी वाटेल ते प्रचारामध्ये धादंत खोटं, द्वेष निर्माण करणारं असं बोलायला सुरुवात केली आणि त्याचा परिणाम हा झाला की 3 दिवसामध्ये 48 लाख लोकांनी काँग्रेसचा मॅनिफेस्टो डाउनलोड केला आज दुपारी 4 वाजेपर्यंत. तर नरेंद्र मोदी आणि अमित शहांचे आभार की त्यांनी काँग्रेसचं न्यायपत्र घराघरात पोहोचवण्यासाठी ते मदत करतायत. बाकी ते जे काही बडबड करतायत त्याला लोकही स्वीकारणार नाहीत. इतक्या खालच्या थराला जाऊन सगळ्या गोष्टी बोलल्या जात आहेत.
सर, जे आपण म्हणतोय की 48 लाख डाउनलोड करण्यात आलं आहे मॅनिफेस्टो, पण हे सुशिक्षित लोकांचं झालं. म्हणजे ज्या लोकांकडे ह्या सगळ्या सुविधा नाही आहेत किंवा वाचताच येत नाही किंवा निरक्षर आहेत, असाही मोठा भाग आहे आपल्याकडे. अशा लोकांमध्ये ही जी लोकं किंवा भाजपाची जी लोकं करतायत अपप्रचार म्हणूयात, ह्या लोकांपर्यंत तुम्ही कसं पोचतायत की हे असं नाही आहे, हे खोटं पसरवत आहेत, हे लोकांपर्यंत सांगण्यासाठी काही यंत्रणा आहे का?
त्याच्यासाठी मुळात त्या न्यायपत्राचं एक शॉर्ट व्हर्जन, 1 पेजर हे केलेलं आहे, ज्याच्यामध्ये 5
हां.
गॅरंटीज आणि मग त्याच्यात काय काय मुख्य भाग असतील असं एक वन पेजर बनवलं आहे. त्याच्यावरती ज्या मतदाराला ते द्यायचं आहे त्याचं नाव, पत्ता वगैरे असं सगळं असणार आहे. तर घराघर म्हणजे घर घर जाऊन काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना हे सांगितलेलं आहे की प्रत्येक घरी जा मतदाराकडे, त्याच्याकडून तो भरून घ्या ते न्यायपत्राचं, ते गॅरंटी कार्ड ज्याला आम्ही म्हणतो, ते गॅरंटी कार्ड त्यांच्याकडून भरून घ्या. हे ते गॅरंटी कार्ड आहे. आणि मग त्याचं असंही वर्णन पाठीमागे केलेलं आहे, युवक न्याय, महिला न्याय, शेतकरी न्याय, श्रमिक न्याय, भागीदारीचा. आणि त्याच्यावरती त्या मतदाराला सगळं भरायचं. याच्यावर सही आहे राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांची. तर या गॅरंटी कार्ड स्वाक्षरी केलेलं आहे. आता ते भाजपच्या संकल्पपत्रासारखं नाही आहे की 2024च्या निवडणुकीमध्ये ते असं सांगतात की 2037ला आम्ही ऑलिम्पिक घेऊ. त्याच्यातल्या कितीतरी गोष्टी तर अनिश्चित काळासाठीच्या आहेत, म्हणजे अनंत काळासाठीच्या त्या योजना आहेत. हे कालबद्ध आहे आणि त्याची गॅरंटी दिलेली आहे स्वाक्षरीसह. आणि हे याच्या पद्धतीने आहे. याच्यावरती QR code पण दिलेला आहे. मग त्याला त्याचं स्पेसिफिक त्याचं सही असलेलं हे लिहिलेली माहिती ही त्याला मिळेल, त्या मतदाराला मिळेल. तर हे काँग्रेस करते आणि याचा परिणामही सोशल मीडियावर दिसतो.
ते खोटं बोल पण रेटून बोल असा एक प्रकार मोदीजींच्या बाबतीत होताना दिसतोय. या सगळ्यांवरती हे तुमचे जे प्रयत्न आहेत हे कमी पडत आहेत, काय वाटतं तुम्हाला, कसं वाटतं?
नाही, खोटं बोल पण रेटून बोल हे नरेंद्र मोदी एकट्याचाच विषय नाही आहे. हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्कूल ऑफ थॉटमधला स्ट्रॅटेजी आहे की ते सातत्याने खोटं बोलत राहायचं आणि मग ते लोकांना खरं वाटायला लागतं. पण हे काँग्रेसनी मॅनिफेस्टो खूप आधी आणलं या सगळ्यांच्या, म्हणजे काँग्रेसचा मॅनिफेस्टो आल्यानंतर भाजपनी मॅनिफेस्टो कमिटी बनवली. हा एवढा मोठा त्यातला फरक आहे. आणि हा लोकांपर्यंत ऑलरेडी गेलेला आहे, जाहीर सभांमधून गेलेला आहे, पत्रकार परिषदांमधून गेलेला आहे, कार्यकर्ते घरोघर या गोष्टी घेऊन जात आहेत. आता तीही लोकं TV बघत नाहीत, म्हणजे अगदी स्लम्समधली लोकंसुद्धा यूट्यूबचे व्हिडिओ बघतात. माझ्या स्वतःच्या यूट्यूबला इतक्या लोकांच्या प्रतिक्रिया येत असतात, हजारांमध्ये प्रतिक्रिया येतात एक एक व्हिडिओला, लाखाच्या वरती व्ह्यूज असतात. तर सामान्य माणूस त्याच्याकडे उपलब्ध असलेल्या
साधनांबद्दल
अल्टरनेट मीडियाचा तो वापर करतोय आणि त्यात तो पाहतोय.
सर, तरी प्रसिद्धीच्या बाबतीत आपण कुठेतरी मागे पडतोय का? जसं BJPचं 5 स्टार ऑफिसेस असेल, त्यांच्या प्रचारसभा 5 स्टार असेल, लोक गर्दी जमवण्याचा जो त्यांचा फंड आहे ते तिथे काँग्रेस कुठेतरी कमी पडत आहे का असं वाटतं तुम्हाला?
काँग्रेस कमी म्हणजे भारतीय जनता पक्षाकडे जो अमर्याद पक्ष पैसा आहे तो म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्डमधून मिळालेला पैसा असेल, तो PM केअर्समधून मिळालेला पैसा असेल, तो आणखी इतर अन्य अनेक मार्गांनी त्यांनी जमा केलेला पैसा असेल, तर त्या पैशाचा वापर ते निवडणुकात करतायत आणि त्याच्यामुळे ते असं एक प्रसिद्धीचा आभास निर्माण करायचा प्रयत्न करतायत. पण तो आभास आहे, कारण आता असं आहे, मी ज्यावेळेला ते संकल्पपत्र आलं त्यावेळेला आमच्याच बिल्डिंगमध्ये काम करणारे जी काही लोकं येतात त्यांच्याशी आम्ही बोललो, त्यावेळेला त्यांनी सांगितलं आम्हाला माहिती आहे ना म्हणे, तर यांनी 10 वर्षात काय केलं हे यांनी आम्हाला सांगायची गरजच नाही, आम्हाला माहिती आहे, आम्ही घेतो 100 रुपयांनी पेट्रोल, 90 रुपयांनी डिझेल, 1100-1200 रुपयांनी गॅस सिलेंडर. म्हणजे 1200 रुपयाचं गॅस सिलेंडरचे 200 रुपये जेव्हा कमी केले त्या राखी पौर्णिमेच्या वेळेला, भाऊबीजेच्या वेळेला, त्या दिवशी नाशिकमधल्या सामान्य माणसाने मला दिलेली प्रतिक्रिया एका वाक्यामधली अशी होती की मैताची दाढी केली म्हणजे तिरडीचं वजन कमी होतं का?
हो. हां, आत्ता आत्ता. खरं आहे, ते बरोबर.
ही लोकांची रिॲक्शन आहे.
सर, विरोधातलं वातावरण दिसतंय आपल्याला की मोदी विरुद्ध एक लाट चालली आहे आत्ता ह्या सगळ्या गोष्टींमुळे, पण काँग्रेसचं बाजू मांडणारी लोक फार कमी आहेत असं वाटतं तुम्हाला?
नाही मला असं वाटतं.
कारण राहुल गांधी एकटे तिथे
म्हणजे मी खरं सांगू, काँग्रेस म्हणजे राजकारणाशी काहीही संबंध नसलेली हजारो मुलं हे ट्विटरवरती काँग्रेसची बाजू घेऊन भांडतायत, ते स्वतः मीम्स बनवत आहेत.
नाही, पक्षाकडनं.
नाही, पक्षाकडून असं पक्षाची एक आत्तापर्यंतची रचना होती. पहिल्यांदा असं झालं की अशा पद्धतीच्या अपप्रचाराचा सामना करायचा आहे. वाजपेयींच्या निवडणुकांमध्ये सुद्धा मुद्द्यांवर निवडणूक होती, खोटे असतील शायनिंग इंडियाचे, पण मुद्दे होते. हे असल्या गोष्टी नव्हत्या. मंगळसूत्र मंगळसूत्र कोण माणूस. आज आपण ज्या वास्तूमध्ये बसलेलो आहोत ही वास्तू बनवण्यासाठी काकासाहेब गाडगीळांनी त्यांच्या बायकोचं मंगळसूत्र विकून ही काँग्रेसचं भवन बनवलेलं आहे. काँग्रेसवाल्यांनी कधी दुसऱ्याच्या मंगळसूत्राला हात लावला नाही, त्यांनी मंगळसूत्राची पर्वाच कधी केली नाही आयुष्यात, स्वतःच्या सुद्धा. त्यांनी काय मंगळसूत्राबद्दल बोलायचं
सर, मुरलीधर मोहोळांच्या प्रचाराच्या ह्याच्यामध्ये अबकी बार 400 पार असा नारा देण्यात आला वाटतं?
नाही. 180 ते 200 एवढ्या भाजपच्या जागा येतील आणि त्यात मुरलीधर मोहोळांची जागा नाही. 100% मुरलीधर मोहोळ ही निवडणूक हरणार, ते होणंच शक्य नाही. कारण दक्षिणेमधल्या एकाही राज्यात भाजपला एकही खासदार निवडून नव्हता.
याही वेळेला तेच होणार सदर्न स्टेट्समध्ये. जी सॅच्युरेटेड राज्य आहेत त्याच्यामध्ये गुजरातमध्ये 26च्या 26 मिळाल्या, मध्य प्रदेशला 29च्या 28 मिळाल्या, राजस्थानला 25च्या 25 मिळाल्या, हिमाचलला 10च्या 10 मिळाल्या, हरियाणामध्ये 10च्या 10 मिळाल्या, दिल्लीत 7च्या 7 मिळाल्या. ही इथं वाढणार आहेत का जागा? म्हणजे गुजरातमध्ये 26 पैकी 40 येणार आहेत का? 26च जागांवरती निवडणूक. इथं ऑलरेडी राजपूत समाजाने प्रचंड मोठा उठाव केलेला आहे आणि त्यांनी देशभर ठराव केले की भाजपला मतदान नाही करायचं. राजपूत नेत्याची पगडी टपली मारून उडवली भाजपच्या लोकांनी, त्याचा इतका संताप तिथं झालेला आहे. राजस्थानमध्ये जागा कमी होणार, उत्तर प्रदेशमध्ये जागा कमी होणार, मध्य प्रदेशमध्ये जागा कमी होणार, कारण निवडणुकांमध्ये सुद्धा आत्ता झालेले आहे मतांचा फरक दोन पक्षांमधला 2च टक्क्याचा होता, भाजप आणि काँग्रेसमधला. मध्य प्रदेशमध्ये, राजस्थानमध्ये, छत्तीसगडमध्ये 2% मतांचा फरक होता आणि इंडिया आघाडी विधानसभेला नव्हती. आता इंडिया आघाडी विधानसभा निवडणुकांमध्ये आहे. हा 2 टक्क्याचा फरक तर कधीच भरून निघाला. त्यामुळे राजस्थानमध्ये काँग्रेस जिंकेल, मध्य प्रदेशमध्ये जिंकेल, छत्तीसगडमध्ये जिंकेल, उत्तर प्रदेशमध्ये जागा वाढणार. भाजपच्या या सगळ्या ठिकाणी कमी होणार आहेत. वोटी कुठून?
महाराष्ट्रामध्ये साधारण किती आकडा असेल सर?
400 पाकिस्तानातून जिंकणार आहेत का उरलेल्या जागा?
नाही.
सर, महाराष्ट्रामधला किती आकडा असेल सर काँग्रेसकडे?
माझा अंदाज 40 आहे. काँग्रेस तरी म्हणत मी, महाविकास आघाडी 40, 39, 40 जागा येतील.
म्हणजे महाविकास आघाडी. ठीक आहे. आणखी काय आहे? मंगळसूत्राचा मुद्दा आहे, काय काय खोटा प्रचार केला जातो, या संदर्भात काय सांगाल?
नाही, मुळामध्ये हा काय प्रकार आहे मला आकलनाच्या पलीकडचं आहे की जी गोष्ट काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये लिहिलेलीच नाही त्याच्याबद्दल काहीतरी बोलायचं, हे तुमची संपत्ती काढणार आणि लोकांमध्ये वाटणार आणि मंगळसूत्र सुद्धा काढून घेईल. मुळात पंतप्रधानांना हे लक्षात ठेवलं पाहिजे की आर्टिकल 51A संविधानाचं, याच्यानुसार या देशाच्या पंतप्रधानाची ही संविधानिक जबाबदारी आहे की या देशामधली धार्मिक सौहार्दता ही टिकवायची आणि वाढवायची. या जबाबदारीचं उल्लंघन करून तेच धार्मिक तेढ आणि द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्यावर खरं 153 अ खाली सुमोटो कोर्टाने गुन्हा दाखल केला पाहिजे प्रक्षोभक वक्तव्य करण्याचा. तर अभिषेक मनु संघवींनी निवडणूक आयोगाकडे ऑलरेडी 17 तक्रारी दाखल केलेल्या आहेत. 17. आता निवडणूक आयोग आपल्याला माहिती आहे, म्हणजे व्हायोलेशन नरेंद्र मोदींनी केल्याचा आरोप आहे. निवडणूक आयोगाने नोटीस पाठवली आहे JP नड्डांना. आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी असं निवडणूक आयोग करत आहे. नाही, मी तेच म्हटलं होतं की लष्करामध्ये अग्निवीर योजना नरेंद्र मोदींनी आणली, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अग्निवीर योजना देवेंद्र फडणवीसांनी आणली आणि अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे फडणवीसांचे दोन अग्निवीर आहेत. लष्करातल्या अग्निवीराला प्रत्येकी 4 वर्ष मिळतात, या दोघांना दोघं मिळून 4 वर्ष मिळतील. म्हणजे प्रचारामध्ये सहभाग म्हणजे कोल्हापूरला 3 सभा झाल्या आहेत, सोलापूरमध्ये 9 झाल्या आहेत, अमरावतीत 3 झाल्या, वर्ध्याला 3 झाल्या, चंद्रपूरला 1 झाली, त्याच्यानंतर धुळे आणि नंदुरबारमध्ये 2-2 झाल्या आणि आता पुण्यात आलोय. काल पुण्यामध्ये 1 झाली संध्याकाळी, आज पण संध्याकाळी 1 आहे. तर प्रचारात पूर्ण भाग घेतो. नाही, कन्हैया कुमार स्वतः उमेदवार आहेत दिल्लीमध्ये आणि त्यामुळे ते आत्ता तर स्वतःच्याच प्रचारामध्ये आहे. मला जिथं सांगतील तिथं मी जाईन. मला खूप आवडेल गांधीनगरला अमित शहांच्या विरोधात प्रचार करायला आवडेल. अजून तर पहिले महाराष्ट्र, आधी आपलं रणांगण जिंकायचं, आधी लगीन कोंढाण्याचं.